Bombardier Learjet forty five X R. अजितदादांचा ज्या विमानात अपघात झाला त्या विमान कंपनीच्या नावावर जगभरात छोट्या मोठ्या दोनशे अपघातांची नोंद आहे आणि दोन वर्षांपूर्वी मुंबई विमानतळावर याच विमानाचा एक अपघात झाला होता, ज्यात विमानाचे अक्षरशः दोन तुकडे झाले होते. हे विमान धोकादायक आहे का आणि त्याची शेवटची तपासणी कधी झाली होती, विमानाचा अपघात नेमका कसा झाला, याच्यासाठी अपघातानंतर काही क्षणातच ए ए I B म्हणजेच हवाई वाहतूक अपघात चौकशी प्राधिकरणाकडून पथक तयार करण्यात आलं आणि पहिली धाड पडली ती व्ही एस आर व्हेंचर्स या कंपनीच्या कार्यालयावर. ए ए आय बीच्या अधिकाऱ्यांनी कार्यालयात घुसून काही कागदपत्र ताब्यात घेतले आणि विमानाची सगळी माहिती जमा केली. ज्या विमानामुळे महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळलाय त्या विमानाची हिस्ट्री काय आहे, हे विमान चालवणारी कंपनी नेमकी कुणाची आहे आणि आतापर्यंत काय चौकशी केली जाते तेच मी या व्हिडिओतून सांगणार आहे. अजितदादांनी जे खासगी विमान प्रवासासाठी घेतलं होतं ते विमान V S R Ventures private limited या कंपनीच्या मालकीचं असून या कंपनीकडे असे एकूण सात विमानं आहेत. देशभरातल्या व्ही आय पींना विमान सेवा पुरवण्याचं काम ही कंपनी करते. दोन हजार दहा सालच्या बनावटीच्या या विमानाचं एकूण फ्लाइंग टाइम आहे चार हजार पंच्याण्णव तास अठ्ठेचाळीस मिनिटे. शेवटचा रिव्ह्यू झाल्यानंतर या विमानाने पंच्याऐंशी तास उड्डाण केलंय. हे विमान चालवणारी कंपनी दिल्लीतली एक कंपनी असून त्यांना पहिला परवाना दोन हजार चौदाला मिळाला होता. तर हा परवाना दोन हजार तेवीस मध्ये शेवटचा रिन्यू करण्यात आला असून दोन हजार अठ्ठावीस पर्यंत तो वैध आहे. सात लिअरजेट सह या कंपनीकडे एकूण पाच एम्ब्रर एकशे पस्तीस बीजे विमानं, किंग एअर बी दोनशे आणि एक पिलॅट्स असे एकूण सतरा विमानं आहेत. V K Singh आणि Rohit Singh हे दोघे या कंपनीचे संचालक असून रोहित हा V K Singh यांचा मुलगा आहे. विशेष म्हणजे दोघेही व्यवसायाने वैमानिक आहेत आणि त्यांचं वैमानिकाचं प्रशिक्षणही पूर्ण झालेलं आहे. ए आय बीचे अधिकारी येऊन गेल्यानंतर V K Singh यांनी मीडियासमोर येऊन माहिती दिली की विमानात कोणती तांत्रिक समस्या आली याची चौकशी सुरू आहे, पण दोन्ही वैमानिक हे अनुभवी होते आणि त्यांचा फ्लाइंग टाइमही विक्रमी आहे. यावर V K Singh यांना विचारण्यात आलं की अपघातानंतर आता Learjet forty five ला जमिनीवर उतरवण्याचा निर्णय घेणार आहात का, तर त्यावर त्यांचं उत्तर असं होतं की बाकीचे सगळे विमानं फिट असताना त्यांची उड्डाणं थांबवण्याचा प्रश्नच कुठे येतो. हा निर्णय माझा नसून डीजीसीए ला त्यावर निर्णय घ्यावा लागणार आहे.
बारामतीत अपघात घडल्यानंतर ए ए आय बीचे अधिकारी व्ही एस आर व्हेंचर्सच्या दिल्लीमधल्या महिपालपूर एल ब्लॉक मधल्या कंपाऊंडमध्ये दाखल झाले. अधिकारी साधारण साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कार्यालयात आले होते आणि तिथे सुरक्षा रक्षक सोडता कोणीही नव्हतं. अधिकाऱ्यांनी सुरक्षा रक्षकांना बाजूला होण्यासाठी सांगितलं असता सुरक्षा रक्षकांनी वरिष्ठ येईपर्यंत थांबण्याची विनंती केली. यावरूनच अधिकारी आणि सुरक्षा रक्षक यांच्यात शाब्दिक बाचाबाची झाली. तोपर्यंत व्ही आर एस व्हेंचर्सचे वरिष्ठही तिथे दाखल झाले आणि त्यांनी विमानाची सगळी माहिती ए ए आय बी ला हस्तांतरित केली. विमानाचं लाईव्ह ट्रॅकिंग करणाऱ्या फ्लाईट रडारने जी माहिती दिली आहे त्यानुसार विमानाचं अचूक एअरस्पीड उपलब्ध नाही. मात्र लँडिंगसाठी हे विमान एकशे सत्तावन्न नॉट्स एवढ्या वेगाने उतरत होतं. त्यावेळी विमानाची उंची साधारण दोन हजार सातशे एकोणीस फूट एवढी होती. डीजीसीएने जी प्राथमिक माहिती दिली आहे त्यानुसार वातावरण फारसं स्पष्ट नव्हतं, मात्र हे वातावरण एवढंही खराब नव्हतं की उड्डाणच करता येणार नाही. पायलटने बारामतीला पहिला संपर्क सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांनी केला आणि पुण्याकडून पायलटला लँडिंगचाही क्लिअरन्स मिळाला. मात्र वैमानिकाने मेसेज दिला की लँडिंगचा प्रयत्न केला असता धावपट्टी स्पष्टपणे दिसत नाहीये. यानंतर पुन्हा लँडिंगचा दुसरा प्रयत्न झाला आणि आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी लँडिंग क्लिअरन्सही मिळाला. पण वैमानिकाकडून त्यानंतर कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि पुढच्या काही क्षणातच विमानतळावरून आगीचे लोट दिसायला लागले. डीजीसीने सुरुवातीला ही माहिती दिली आहे आणि हवाई अपघात प्राधिकरणाने या अपघाताची चौकशीही आता सुरू केली आहे.